देवनारच्या जे बकरी ईद संदर्भामध्ये जे आहे ते देवनारचे जे पशु ज्या ठिकाणी ठेवले जातात त्या शेडचं आम्ही त्या ठिकाणी जे आहे ते भेट दिली होती आणि त्या ठिकाणी आम्हाला जे जे आढळलं होतं, ज्या तऱ्हेचे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात आहे, खरं तर मुंबई महानगरपालिकेमधला अजून एक भ्रष्टाचार म्हणून देवनारकडे बघितलं गेलं पाहिजे, कारण प्रत्येक वर्षी जे आहे ते 25 कोटीचं टेंडर निघतं, याच्यामधलं आता यावर्षीसुद्धा टेंडर निघालेलं आहे, पण टेम्पररी शेड लावतात. त्या शेडची अवस्था तुम्ही जर बघितलं असेल तर लोक तिथेच जेवतात, तिथेच लोक आंघोळ करतात, तिथेच जनावरं ठेवली जातात, तिथेच माणसं थांबतात, त्याच ठिकाणी शेण असतं आणि एवढं घाण वातावरण तिकडे असतं. दुर्दैवाने खरं तर सांगायचं झालं तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्या वेळेला पैसा खर्च होतो त्यावेळेला अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेला एक मोठं चांगलं त्या ठिकाणी जे आहे ते एक यंत्रणा उभी केली पाहिजे आणि तीच मागणी आम्ही खरं तर मुख्यमंत्री महोदयांना करतो. आणि या सर्व प्रकरणाची जी आहे ती चौकशी व्हायला पाहिजे, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो भ्रष्टाचार आहे ती चौकशी व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी मनुष्यबळ दिलं गेलं पाहिजे, सोयी सुविधा दिल्या पाहिजेत, स्वच्छता दिली पाहिजे, या तऱ्हेची मागणी आम्ही आज माननीय मुख्यमंत्री महोदयांना केली आहे. त्याचबरोबर जी धार्मिक स्थळ आहेत त्याच्यावर असलेल्या संदर्भामध्ये जो सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे, मग तो भोंगा असेल किंवा ह्याच्या संदर्भात दिलेला जो निर्णय आहे त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही मुख्यमंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की जो सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला तो देशाचे संविधान म्हणून मान्य करून आम्ही लोक जे आहे तो स्वीकारायला तयार आहोत, पण त्याच्या माध्यमातून जे काही राजकारण सुरू आहे ते राजकारण न ठेवता मंदिर असेल, मस्जिद असेल, चर्च असेल, गुरुद्वारा असेल, याच्यामधले जी धार्मिक स्थळ आहेत त्यांना जे आहे ती सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार बिलकुल ते तयार आहेत, पण त्या ठिकाणी जे काही राजकीय हस्तक्षेप जे आहे ते थांबवले गेले पाहिजेत आणि त्या माध्यमातून एक धार्मिक सलोखा जे आहे महाराष्ट्रामधला तो टिकवला गेला पाहिजे, अशी सुद्धा मागणी आता आम्ही मुख्यमंत्री महोदयांना केलेली आहे. आणि अजून एक पत्र मी दिलेले आहे, ते धारावी संदर्भातलं पत्र दिलेलं आहे जे आमदार महोदयांनी मी जाऊन दिलेले आहे. त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं की तुम्ही काल परवा जो मास्टर प्लॅनचा जो त्या ठिकाणी जे आहे ते तुम्ही मंजूर केला धारावीचा, आणि तुम्ही सांगितलं की समृद्ध आत्म्याच्या विकासासाठी, धारावीच्या विकासासाठी जो आहे तो आम्ही या ठिकाणी मास्टर प्लॅन करतो, त्याला आमचं म्हणणं आहे की तात्काळ तुम्ही जे आहे ते स्थगिती द्यावी आणि त्याला थांबवण्याचं काम करण्यात यावं, कारण त्यासाठी लागणारं सजेशन ऑब्जेक्शन असेल, MRTP कायद्याचं जे अनुसरून जे कायद्याप्रमाणे सजेशन ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे तर ते नाही घेतलं गेलेलं आहे. तिथल्या स्थानिक लोकांना त्या ठिकाणी जे आहे ते बाजूला ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये सर्वे झाले नसताना त्या ठिकाणी पात्र अपात्राची काहीही बाबतीमध्ये चर्चा होत नसताना अशा तऱ्हेने जो आहे तो जो मास्टर प्लॅन त्या ठिकाणी आलेला आहे, याच्यामध्ये कोणत्याही उद्योगाशी चर्चा नाही, इंडस्ट्रीची चर्चा नाही आणि स्थानिकांशी चर्चा नाही, लोकप्रतिनिधीशी चर्चा नाही, त्यामुळे त्याला त्वरित जे आहे ते थांबवण्याचं काम करावं असं सुद्धा आम्ही मुख्यमंत्री महोदयांना भेटून असे सुद्धा पत्र दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही तीन गोष्टी मुख्यमंत्री महोदयांसमोर मांडलेल्या आहेत.
त्यांचा काय रिप्लाय होता, काय बोलले ते?
नाही, ते त्यांनी ते घेतलेलं आहे, त्यांनी सांगितलं आम्ही उचित कारवाई करू. ज्या संदर्भामध्ये आहेत भोंग्या संदर्भामध्ये जो विषय आहे, जो धार्मिक स्थळासंदर्भात आहे, ते मला सांगितलं की आम्ही सीपींशी बोलू, आम्ही सकारात्मक गोष्टी त्याबद्दल करू. बिलकुल आमचं पण म्हणणं तेच आहे की जो सर्वोच्च न्यायाचा निकाल आहे त्या कायद्यानुसार त्या गोष्टी व्हायला पाहिजेत, त्यानुसार कायदा जे असतील त्याच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचा राजकीय हस्तक्षेप होता कामा नये, हे त्यांनी सुद्धा मान्य केलं आहे.
हां,
त्यामुळे मला अपेक्षित आहे की मागे आम्ही सीपींना भेटलो, आता मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना सुद्धा आम्ही पत्र पाठवून विनंती केली आहे. त्यामुळे मला वाटतं हा मार्ग लवकर सुटेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये मला असं वाटतं की मुंबईकरांचा जो देवनारचा प्रश्न आज आम्ही मांडला, भ्रष्टाचाराचा प्रश्न आम्ही मांडला, येणाऱ्या काळात आम्ही आयुक्तांना सुद्धा भेटत आहोत. मुंबई महानगरपालिकेचे जे भ्रष्टाचाराचे विविध विषय आहेत ते आम्ही त्यावेळेला मांडू. पण आम्ही सातत्याने लोकांचे विषय घेऊन येत असतो, म्हणून आज सुद्धा आम्ही एक लोकांचा विषय घेऊनच या ठिकाणी आलो होतो.
मास्टर प्लॅनसाठी तुम्हाला काही या ठिकाणी विचारण्यात आलं होतं का किंवा काही चर्चा वगैरे करण्यात आलं होतं का? तुम्ही आता मुख्यमंत्र्यांना देखील सांगितलेलं आहात, तर पुढे काही चर्चा होणार आहे का?
दुर्दैवाने मास्टर प्लॅन ज्यावेळी डिक्लेअर झाला त्यावेळी धारावीमधलं ना लोकप्रतिनिधी निवडून आलेले लोकप्रतिनिधींना बोलवलं गेलं नाही, ना आमदारांना बोलवलं नाही, खासदारांना लोकप्रतिनिधींना बोलवलं गेलं नाही, त्या ठिकाणच्या लोकांना बोलवलं नाही, तिथल्या बिझनेस असोसिएशनशी कुठल्या तऱ्हेची चर्चा झाली नाही, लोकांशी कुठल्या तऱ्हेची चर्चा झालेली नाही आणि त्यामुळे फक्त अदानी आणि अदानींचे जे एजंट त्या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्याच प्रेझेन्समध्ये, त्यांच्याच काय म्हणतात त्यांना बसण्याबरोबर, त्यांच्याबरोबर त्यांच्या उपस्थितीतच जो आहे तो मास्टर प्लॅन झाला. आमचं म्हणणं असं आहे, हा मास्टर प्लॅन धारावीचा म्हणतात तुम्ही ना, मग धारावीकरांशी का नाही चर्चा झाली? धारावीकरांसाठी तुम्ही जर निर्णय घेत असाल तर दुर्दैवाने ते होताना दिसत नाही ना. धारावीकडचा सगळा जे निर्णय ते फक्त अदानीसाठी होतात, तीच मंडळी मिटिंगमध्ये सुद्धा येऊन बसतात. हे खरं तर महाराष्ट्रासाठी दुर्दैव आहे, धारावीसाठी दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्ही त्याला शेवटचं वाक्य लिहिलं की धारावीची जनता पण बघते, मुंबईची जनता पण बघते. ज्या तऱ्हेने भ्रष्टाचाराला एक मोठं खत पाणी ह्या योजनेच्या माध्यमातून पण दिलं जाते त्याला सुद्धा आमचा विरोध आहे. हा मास्टर प्लॅन कोणासाठी आहे? ज्या जनतेसाठी आहे त्यांना तो ठाऊक आहे का? MRTP कायद्याच्या ऍक्टच्या अंतर्गत तो आहे का? सजेशन ऑब्जेक्शन घेतले का? पात्र अपात्राशी काही चर्चा केली का? उद्योगांशी काही चर्चा केली का? हे तर विषय बोलायला पाहिजे आता, हे तर जनसामान्यांचे विषय आहेत, ते आम्ही मांडले.
मुख्यमंत्री असतील किंवा मग केंद्रातून असेल, धारावीचा प्रकल्प लवकरात लवकर होण्यासाठी पाठपुरावा केला जातो. राहुल गांधी पण सातत्याने याच्या विरोधात आहेत. जे विरोधक आहेत किंवा स्थानिक आहेत त्यांचंच मत लक्षात घेतलं जात नाहीये.
बिलकुल. मी माझं काय म्हणणं आहे की धारावीच्या विकासाची स्वप्न आम्ही बघितली, यांनी नाही बघितली, सुरुवात केली, आम्ही सुरुवात केली. आम्हाला धारावीचा विकास पाहिजे, पण धारावीचा विकास म्हणजे धारावीकरांचा विकास पाहिजे. धारावीच्या नावावर तुम्ही देवनारला पाठवणार, तुम्ही मड मालवणीला पाठवणार, तुम्ही कुर्ल्याला पाठवणार, तुम्ही सॉल्ट प्लांट लँडला पाठवणार, तर ते आम्ही नाही का चालवणार मिठागराच्या जमिनीवरती. धारावीचा विकास धारावीमध्ये व्हायला पाहिजे, आमची ती सातत्याने मागणी चाललेली आहे. पण दुर्दैवाने तुम्ही मागे पण बघितलं असेल की शताब्दी नगरच्या घरांना शिफ्ट करण्यासाठी 350 घरासाठी आम्हाला 5 तास म्हाडाला त्या ठिकाणी आंदोलन करावं लागलं. आजही आम्ही जो म्हणतोय की मास्टर प्लॅन संदर्भामध्ये आम्ही कायद्यानुसार बोलतोय, कायद्यानुसार तुम्हाला कायद्याच्या कसोटीमध्ये काम नाही करायचंय का? कोणासाठी काम चाललंय? जर आपण कायदे पण मानणार नाही, MRTP act पण मानणार नाही, तर कोणासाठी काम चाललंय? त्यामुळे आमचं आज त्यांना सांगणं हेच होतं की या ज्या मास्टर प्लॅनला तुम्ही दिलेलं आहे त्याला कोणाला विचारून काम केलेलं आहे, त्या मीटिंगमध्ये कोण होते, सगळ्या जग जाहीर आहे त्या मीटिंगमध्ये कोण लोकप्रतिनिधी होते, सांगा ना तुम्ही मला. धारावीचा कोण रिप्रेझेंटेटिव्ह होता? जे होते ते अदानीचे होते आणि त्या ठिकाणी अदानीचे एजंट होते. त्यामुळे आमचं म्हणणं स्पष्ट आहे आणि आम्ही ते म्हणणं सांगितलंय.
बोंगे आणि जे काही म्हणजे सार्वजनिक ठिकाण आहे त्याचा विषय तुम्ही मांडला. किरीट सोमय्या जे काही भूमिका घेत आहेत त्याच्यावर तुमचा आक्षेप आहे का?
नाही, माझं एक सांगणं आहे की धर्मकारण आणि राजकारण हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
तुमच्याकडे इशारा आहे का?
त्यामुळे धर्माला धर्माच्या ठिकाणी राहू दे, राजकारणाला राजकारणाच्या ठिकाणी राहू दे. दुर्दैवाने काय झालेलं आहे ना, आपलं आजकाल सगळ्याच गोष्टी ह्या राजकारणात यायला लागलेल्या आहेत. राजकारण हे लोकांच्या विकासाशी मूलभूत विषयाशी निगडीत असावं आणि मला असं वाटतं की हे बाकीचे जे धर्मकारण आहे ते धर्मकारणाच्या बाबतीमध्ये असावं. पण दुर्दैवाने आपण धर्मनिरपेक्ष देशामध्ये धर्माबद्दलच जास्त बोलायला लागलेलो आहे. त्यामुळे मी अपेक्षा ही करते की मी मगाशीच बोलताना सांगितलं की मंदिर असेल, मस्जिद असेल, चर्च असेल, गुरुद्वारा असेल, बुद्धविहार असेल, कुठलेही धार्मिक स्थळ असेल, कायदे सगळे मानायला तयार आहेत. पण कायद्याच्या नावाखाली काही मंडळी जे राजकारण करते ते राजकारण थांबलं पाहिजे आणि लोकांना जे आहे ते नाहक जो त्रास आहे तो त्रास होता कामा नये असं आमचं म्हणणं आहे. त्या ठिकाणी कोणालाही काय बघ, सर्वसामान्य धार्मिक लोकांना मी सांगते, सर्वसामान्य लोकांना घाबरवण्याचं जे चाललेलं आहे, धमकी देण्याचा काही लोकांचा प्रकार चाललेला आहे किंवा त्रास देण्याचा प्रकार चाललेला आहे, तो थांबला गेला पाहिजे.
काही लोक कोण आहेत? कोणी राजकीय कोणी आहेत का?
ठीक आहे, त्यांना राजकारणामध्ये बोलायचं असेल तर माझं त्यांना कृपया असं सजेशन आहे की त्यांनी कधीतरी नालेसफाईवर बोलावं, त्यांनी मान्सून पूर्व तयारीवर बोलावं, सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला लागणारा जो निधी तो भ्रष्टाचाराचा मोठ्या प्रमाणामध्ये जर बघितलं तर 7 ते 70% अजूनही रस्ते सुरू झालेले नाहीत, त्याच्याबद्दल बोलावं.
Thank you madam.
अदानींना मुफ्त जमीन दिली आहे त्याच्याबद्दल बोलावं. धारावीमध्ये कशा तऱ्हेने TDR policy आलेली आहे, कशा तऱ्हेने FSI extra दिला जातो अदानींना, त्याच्याबद्दल बोलावं. मुंबईच्या एअरपोर्टच्या संदर्भामध्ये बोलावं. खूप विषय आहेत ना बोलायला. आज देवनारबद्दल आम्ही बोललो, त्याच्याबद्दल काहीतरी बोलावं. भ्रष्टाचाराबद्दल बोला ना, मुंबई महानगरपालिकेच्या लोकांच्या मूलभूत प्रश्नाबाबत बोला, प्रदूषणाबाबत बोला, ग्लोबल वॉर्मिंग बाबत बोला, बोला ना. तुमचं सरकार आहे केंद्रामध्ये 11 वर्ष, ह्या प्रश्नाबद्दल का बोलत नाही? मुंबई महानगरपालिकेमध्ये तुमचं सरकार त्या ठिकाणी बघण्याचं काम करते 3 वर्ष. श्वेतपत्रिका काढा ना हिंमत असेल तर.